नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण चिपळूणपासून साधारण 40 किलोमीटरवर असणाऱ्या एका चोरवणे गावात जाणार आहोत, जिथे एक पुरातन मंदिराला भेट आपण देणार आहोत. निसर्गाच्या सानिध्यात आणि सह्याद्रीच्या कुशीत लपलेले एक छानसे आणि सुंदर पुरातन मंदिर. हे पवित्र मंदिर वाशिष्ठी नदीच्या उगमस्थानी व स्वयंभू नागेश्वरी मंदिराच्या पायथ्याशी सह्याद्री पर्वतरांगेत वसलेला आहे. हे मंदिर चोरवणे गावचे ग्रामदैवत तर आहेच, पण शिंदे घराण्याचे कुलदैवत सुद्धा आहे. हे मंदिर ग्रामस्थांनी स्वखर्चातून आणि स्वनिधीतून बांधलेलं आहे. येथे तुम्हाला पुरातन नाणी जतन करून ठेवलेली सुद्धा पाहायला मिळतील, जसे की मुघलकालीन, शिवकालीन, ब्रिटिशांची नाणी, तसेच इजिप्तमधली नाणीसुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. मंदिरातील देवीची मूर्ती ही अश्वारूढ आहे आणि हे मंदिर हेमाडपंथीय शैलीचे आहे. मंदिरासाठी लागणारा दगड हा कोल्हापूर आणि निपाणी येथील खाणीतून आणलेला आहे. प्रभू रामचंद्रांना वर देणारी देवी म्हणून तिचे नाव श्रीराम वरदायिनी झाले आहे.
मंदिराच्या परिसरात 3 ते 4 विरगळी आहेत. विरगळी म्हणजे युद्धशिळा. हिच्यावर लढाईचे विविध प्रसंग कोरलेले असतात. या वीरांच्या हातात विविध शस्त्रे असतात. जे युद्धात संघर्ष करताना वीर धारातीर्थी पडले त्यांची स्मृती म्हणून विरगळ ठेवलेले असतात. अशा अनेक विरगळी संपूर्ण महाराष्ट्रात पाहायला मिळतात.
पडलेलं ठिकाण असतं, त्याच्यावर प्रत्येक आता इथे बघा, इथे दोन अप्सरा घेऊन जातात, त्याचं प्रतीक असतं. आणि हे असतं ही ह्याचं पिंड आहे, याचा अर्थ ही क्षत्रियाची विरगळ आहे. अशा ह्या विरगळींचे प्रकार असतात, वेगळे वेगळे प्रकार आहेत ह्या विरगळींमध्ये.
बरोबर.
इथे एवढंच आहेत का चार असं विचार?
हो, चार आणि इथे दोन होता तो बाकी तिथे जुन्या ह्याच्यात टाकलेलं नाही. म्हणजे तुम्हाला ही माहिती सगळी आम्ही पटवली, म्हणजे ते सांगितली ना ते कॅप्टन लक्ष्मण शिंदे म्हणून ह्या मंदिराचा फोन नंबर घेतलाय.
हा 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 आहे नंबर, वेबसाईट आहे ना, वेबसाईटवर माहिती असेल.
त्यांना कॉन्टॅक्ट केलं कारण ते आता नाही आहे तिथे.
ठीक आहे, चप्पल घाला.
घरी आहे.
असतात मेन पूर्ण पाहिजे सावड इथलेच आहे, सावडच ना.
मग आले टाकीचं त्यांना काय माहिती तुमची असेल त्यांना ते सांगितलं तर फायदे.
युद्धातले झाले. नाही नाही नाही, थांब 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 थांब, युद्धातलंच आहे पण हे मृत्युमुखी पडलेलंच आहे बघ. खाली तर सीन असतो, कुठं काय झालं, मृत्युमुखी पडले का काय झालं.
त्याच्यात आमची सगळ्या मूर्ती जुन्या वगैरे सगळं आहे.
जुन्या मूर्त्या वगैरे. अच्छा, या विरगळी आहेत तुमच्या इथे, बघितलं मी मगाशी, मागे पण आहे तिथे विरगळी.
लांबून येणाऱ्या भाविकांसाठी वर्षाचे 12 महिने इथे महाप्रसादाची व्यवस्था केलेली असते. चला तर मित्रांनो, आता निरोप घेण्याची वेळ आलेली आहे. भेटूया पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह.